ह्या मिरच्या खायला खूप सुंदर लागतात. या पद्धतीने एकदा करून बघा, डब्याला सुद्धा तुम्ही करू शकता. आणि आपण बटाट्याचं सारण करणार आहोत आणि जे याच्यात भरणार आहोत. आधी मिरची मधोमध चिरून घेतले, स्वच्छ धुवून चिरून घ्यायची आणि आतल्या ज्या बिया आहेत त्या सगळ्या आपण काढून घ्यायच्या आहेत की जेणेकरून त्यातला जो तिखटपणा असतो तो नाही असणार, राहणार नाही. कारण कधी कधी अशा बियासुद्धा खूप तिखट असतात, तर त्याच्यामुळे त्या सगळ्या तशा करून घ्यायच्या, साफ करून घ्यायचं स्वच्छ आतून. आणि मग आपण याच्यामध्ये सारण भरणार आहोत. या मुळात जाड असल्यामुळे खूप तिखट लागत नाहीत, पण तरीसुद्धा आपण बिया त्यातल्या काढून घ्यायच्या आणि त्या एकाचे दोन भाग करायचे अर्धे, आणि म्हणजे भरायला सोपं जातं. आणि आपण आता बटाट्याचं सारण बघूया. बटाटे घेतलेले आहेत, एक मी मध्यम आकाराचे 3 बटाटे घेतले होते जे मी कुस्करले आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर मसाले घालताना आपण सगळ्यात आधी लाल तिखट घालूया. लाल तिखट थोडं घातलं आहे मी, कारण बटाट्याच्या सारणाला चव येण्यासाठी खूप तुम्हाला असं तिखट लागणार नाही आहे, त्यामुळे थोडासा मी गरम मसाला घातला आहे. आणि हे खूप टेस्टी लागतं सारण जेव्हा तुम्ही याच्यामध्ये भरता. हळद घातलेली आहे. तुम्ही नक्की डब्याला हे करून बघा. तुम्ही हे जर एक तोंडी लावणं म्हणून सुद्धा आपण याचं करू शकतो. आणि ह्या मिरच्या टिकतात फ्रीजमध्ये सुद्धा 3 ते 4 दिवस टिकतात. ह्या मीठ घातलेलं आहे चवीला. आणि हे जे सारण आहे हे अतिशय टेस्टी, म्हणजे समजा उरलं तरीसुद्धा त्याच्या टिक्की केल्या तरीसुद्धा चांगल्या लागतात. आणि ह्या प्रकारे तुम्ही कारल्यामध्ये सुद्धा हा बटाटा भरू शकता, या मिरच्यांमध्ये भरू शकता, सिमला मिरचीमध्ये भरू शकता हे सारण. आणि हे सारण खूप छान लागतं. असं छान आपण हातानेच कालवून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये मी एक जो सिक्रेट इन्ग्रेडियंट्स तो आहे मॅजिक मसाला. मॅजिक मसाल्यामुळे याची जी चव आहे ना ती एकदम वरच्या लेवलपर्यंत छान लागते, मुलांना पण आवडतं आणि टेस्टी होतं सारण. म्हणून एक मी सॅशे मॅजिक मसाल्याचं घातलेलं आहे. आणि मग हे सारण छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते आपण मिरच्यांमध्ये भरायचे. तीळ घातलेले आहेत त्याच्यामध्ये, तिळाने छान लागतं, त्याला चव छान येते, दिसायला छान दिसतं. आणि मी हे हातानेच सगळं कालवते, छान एकजीव करायचं कालवून आणि त्याच्यानंतर आपण हे या मिरच्यांमध्ये भरूया. आणि ह्या प्रकारचं सारण तुम्ही, म्हणजे ही मी आत्ता जाड भजीची मिरची घेतलेली आहे, ही तुम्ही मी जसं सांगितलं तसं ढोबळी मिरचीमध्ये भरू शकता. मी कारल्यामध्ये सुद्धा भरून ही भाजी केलेली आहे आणि ती सुद्धा खूप छान लागते. तर तुम्ही करून बघा, कुठल्याही तुमच्याकडे जी भाजी अवेलेबल असेल त्याच्यामध्ये आपण सारण भरू शकतो. तर हे बटाट्याचं सारण खूप छान लागतं आणि विशेषतः या मिरच्यांमध्ये तर खूप सुंदर लागतं. आणि या प्रकारे आपण अशा सगळ्या मिरच्या भरून घ्यायच्या. देठ मी मुद्दामून तसंच ठेवलेलं आहे, तुम्हाला जर देठ काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आता आपण फ्राय पॅनवरती ह्या शॅलो फ्राय करायचे आहेत. मी फ्राय पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे आणि जरी तेल असेल तरी थोडंसं मी फोडणी त्याला करणार आहे. तर मोहरी घेतली, आणि आपल्याला त्याच्यामध्ये हिंग, हळद, थोडंसं जिरं सगळं घालायचं आहे आणि तीळ पण घालायचं थोडेसे, त्याच्यामुळे ते वरून पण छान लागतात, तीळ दिसताना पण छान दिसतात. आणि आपल्याला मिरच्या फक्त ठेवायच्या आहेत आणि दणदणून त्याला वाफ आणायची, बाकी काहीही नाही आहे. खूप छान भाजी पटकन होणारी रेसिपी आहे. तिळानी ना म्हणजे इवन तुम्ही ढोबळी मिरची जी आपली असते तर तीसुद्धा आपण जेव्हा भरून करतो तेव्हा जर फोडणीत तीळ घातले तर त्याचं वरून पण टेक्स्चर खूप छान दिसतं. आणि ह्या मिरच्या जशा आपण लावतो तशा मी फ्राय पॅनमध्ये लावते सगळ्या ह्या. आणि आपल्याला आता शिजण्यासाठी वरती झाकण ठेवायचं आणि मग नुसत्या पलटवायच्यात, बाकी परतवून इतक्या सुंदर ह्या टेस्टी होतील. तुम्ही हळूहळू बघाल त्याचा रंग पण खूप छान येईल आणि खूप टेम्पटिंग आणि खाव्याशा वाटतात लगेच. झाकण ठेवलेलं आहे, एक 5 मिनटं दणदणून वाफ यावी लागते त्याला आणि आपल्या ह्या मिरच्या तयार आहेत, तुम्ही बघू शकता.